तुम्ही आत्महत्या करायचा विचार केलाच कसा? हा, उद्या जर तुम्हाला काय झालं असतं तर या पोरीनं कोणाकडे बघायचं? आता लगेच आल्याला तुम्ही तिला घेताय आणि तिथं व्हिडिओ काय काढला, मी आत्महत्या करायला चाललो.
पण तुला
उद्या तुम्हाला त्रास तर ती जाऊ द्या, त्रास तर ती जाऊ द्या.
मग तुम्हाला त्रास किती दिलता? तुम्हाला त्रास किती दिलता? तर मी आता माझ्या घराजवळ आलोय. तर मी कॅमेरा का चालू केला की बाबा मला बघायचं आहे रितूचं रिॲक्शन काय येते, मला माझ्या आई वडील काय बोलतात का, रितू परत काय बोलते, रितू माझ्यासोबत भांडणं करते, ह्या सगळ्या गोष्टी मला बघायच्यात. पण तिचा मी व्हिडिओ बघितला, तिचा व्हिडिओ बघून तर मला असं वाटत नाही की बाबा ती माझ्यासोबत भांडणं करेल. कारण तर मी घर सोडलं तर 2024मध्ये. आता मी म्हणजे त्या 2024मध्ये आमच्या दोघांमध्ये भरपूर भांडण झाली, भरपूर ह्या गोष्टी झाल्या. आणि मला घर सोडल्यानंतर माझ्या घराची किंमत मला कळाली. अजून आता माझं लेकरू पण आजारी पडलं, ह्याच्यामुळे मला खूप वाईट वाटलं की बाबा मला पश्चाताप झाला की मी घर सोडलेलं. पण ही गोष्ट करणं गरजेचं होतं, कारण तर तिला माझी किंमत नव्हती. तिला माझी किंमत यावी म्हणून, कळावी म्हणून मी हे घर सोडलं. पण ती घर सोडल्यामुळं माझ्या लेकराचे लय हाल झाले, माझं लेकरू आजारी पडलं. कारण तर तिला माझी सवय होती ना, 2 महिने तू घर सोडून गेली, त्यामुळे मीच तिला सांगत होतो. पण आता काय नाही, भांडण तंटा न करता आता आम्ही आमचं 2025 ही नव्यानं सुरुवात करणार आहे. इथनं पुढं काय आमच्या असं भांडण होणार नाही याचा मी म्हणजे चांगलाच प्रयत्न करीन. पण रितूनं पण थोडंफार म्हणजे हे केलं पाहिजे, त्यात मला सामावून घेतलं पाहिजे की भांडण मी एकटाच नाही करत, तिच्या पण भरपूर चुका असते, ती पण भरपूर चुका करते. पण तिच्या बोलण्याकडे बघून मला असं वाटत नाही की बाबा ती आता माझ्यासोबत भांडण करेन हे करेन. चला बघू आता काय तिचं रिॲक्शन काय येते ती बघूया नक्की. मित्रांनो घरात कोण आहे का नाही बघू. आरू तर झोपली आहे, घरात कोण नाही आहे. माझी बॅग इथं ठेवतो मित्रांनो. आता कॅमेरा इथं लावून ठेवतो, म्हणजे रितूचं रिॲक्शन बघूया, रितू काय करते नेमकं. घरामध्ये पण नाही रितू. कॅमेरा इथं लावून ठेवतो. म्हणून आता रितूला बोलू आपण. रितू, अरे उठली बाय तू? हा, कुठे गेली तू? उठली तू?
तुम्ही आत्महत्या करायचा विचार केलाच कसा? हा, उद्या जर तुम्हाला काय झालं असतं तर या पोरीनं कोणाकडे बघायचं? आता लगेच आल्याला तुम्ही तिला घेताय आणि तिथं व्हिडिओ काय काढला, मी आत्महत्या करायला चाललो.
पण तुला
उद्या तुम्हाला त्रास तर ती जाऊ द्या, त्रास तर ती जाऊ द्या.
मग तुम्हाला त्रास किती दिलता? तुम्हाला त्रास किती दिलता?
मी काय तुम्हाला जीव दे, मी भांडण करत नाहीये, मी तुम्हाला चांगलं म्हणते.
म्हणजे तू अजून पण माझ्यासोबत भांडणच करणार आहे का?
तुम्ही तुमच्या डोक्यात असा विचार आलाच कसा? तुम्हाला जर उद्या काय झालं असतं तर या पोरीनं कोणाकडे बघायचं होतं? मी कुठं जायचं होतं?
पण ती गोष्ट तुला कळायला पाहिजे होती.
मला कळायला पाहिजे.
ही गोष्ट जर का तुला काय असती ना तर लय लवकर येईल.
हा, भांडण कोणाच्या घरात होत नसते.
पण एवढी भांडण आती असते
पर्यंत पार लास्टच्या टोकापर्यंत कोण जातंय का? नाही जात.
लास्टच्या टोकापर्यंत. मग बरोबर आहे, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता कोणता.
मग काय पर्याय नव्हता?
तुम्हाला घराबाहेर मी काढलं?
मग कुणी काढलं?
मी काढलं होतं घराबाहेर?
मग तुझ्या चुकीमुळे मी, एक मिनिट, मी तुझ्या चुकीमुळे घर सोडून गेलो तू.
तुम्हाला अडवत होते मी, तुम्हाला अडवत होते मी. काय?
तुझ्या चुकीमुळे मी घर सोडून गेलो होतो.
ठीक आहे ना, माझी चुकी ना, मग काय मरण्यापर्यंत जातो माणूस. मी जसं घर सोडून गेले, मी घर सोडून गेले, मी काय जीव द्यायचं हो का?
मग बरोबर आहे, माझ्याकडे शेवटचा पर्याय तीच उरला होता. माझ्याकडे शेवटचा पर्याय तीच होता. माझ्याकडे शेवटचा पर्याय फक्त तेच राहिला होता.
हा का?
कारण तर हा जीव देऊन तर सगळं ठीक होत असेल तर ही एकच नंबर गोष्ट आहे ना.
झालं असतं सगळं ठीक?
हा सगळं ठीक झालं असतं ना जीव देऊन.
हो का? मग ह्या पोरीनं कोणाच्या तोंडाकडे बघायचं होतं? जीव तुम्ही दिला असता तर.
आता तुला कळतं या पूर्ण कुणा थोडं.
मला कळत नाही, तुम्हाला कळायला पाहिजे. माझं बोलू नका तुम्ही, तुम्हाला कळायला पाहिजे.
पण मी किती, एक मिनिट, मी किती सण केलं हे तुला,
हा सण ठीक आहे ना, मग मी सण केलं नाही का?
तू काय सण केलं?
आ मी काय सण केलं नाही?
तू कुठं काय सण केलं अजूनपर्यंत?
आ तुम्ही एवढं पण तुमच्या विचार कसं मनाला आला नाही की बाबा रितून काय केलं असतं जर मी माझा जीव देऊन टाकला असता, जर उद्या माझ्यासोबत काय झालं असतं?
काय जसं तू गेली ती निघून पहिलं तसं निघून गेली असतं, फक्त हाल माझ्या लेकराचे झाले असते.
म्हणजे अजून पण तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटत नाही? हो का? माझे झाले नसते.
जी काय हाल होणार होती ना ती फक्त माझ्या पुरीची होणार होती.
हो का?
मी जीव दिला असता तर त्याचा तुला काय फरकच पडला नसता.
पण तुम्हाला एवढं कसं अक्कलीचा कसा भाग नाही तुम्हाला जरा पण?
काय अकलीचा भाग नाही.
हा हे जीव द्यायचं ही द्यायचं, तुम्हाला जे तिथं राहायचं होतं तर राहावा, पण असं असं का म्हणताय की मी जीव देऊन टाकतो, स्वतःसोबत काहीतरी करून घेतो, असं नाही बोलायला पाहिजे ना.
तुला माहिती आहे, तुझ्या माहिती कर सांगा, मी जर का जीव द्यायचा निर्णय घेतला नसता ना तर तुझी अक्कल टायावर आली नसती, तुला माझी किंमत काही नसती.
हा
मला माझी किंमत
बर ठीक आहे, आता मला तुमची अक्कल सॉरी माझी अक्कल मला कळाली. मग आता इथून पुढे मी काय भांडण करत नाही, मी जसं म्हटलंय तसं राहीन, पण तुम्ही पण जरा नीट राहा. मला फक्त तुमच्याकडून हीच अपेक्षा आहे.
आता मी काय चुकलो? तू आल्याला मला चापड मारली ती
मी चुकी मग बरोबर आहे ना, माझ्या मनाला किती वाईट वाटलं, मला किती वाईट वाटलं तुम्ही म्हणताय असं.
फक्त विचारपूस केली तुम्ही कुठं राहिला, कसं राहिला, काय करत होता, ही बघती का हात कसं झाली त्या.
हा मी फोन करत होतो, तुम्ही फोन उचलला माझा? उचलला माझा फोन?
जेव्हा तू तिकडे निघून गेली त्या टायमाला तू माझे फोन उचलले होते का?
मग तुम्हाला हेच करायचंय का? हिनं जर तसं केलं तर मी पण असं करून हेच करायचंय तुम्हाला?
आता झालं गेली ती की सोडून, आता आपलं 2024 जे असं म्हणजे भांडणं तंट्यात गेलं ना, आता ही तर 2025 तर असं घालू नको.
मग झाला गेला. मग मी पण तीच म्हणते, आता चांगलं राहावा फक्त, हे असं काही करू नका जेणेकरून आपल्या वादावाद होतील. जरा नीट बोलताना पण जरा नीट शब्द वापरा, बस मला एवढंच म्हणायचंय.
मी पण बोलताना नीटच शब्द वापरतोय, तू जरा बोलताना जरा विचार करून बोलत जा, कारण जी काही गोष्टी आहेत ना ती हा कानाखाली मारून काय अशी.
ठीक आहे, आता मला त्या सगळ्या गोष्टीची जाणीव झालेली आहे आता, बस. ती माझ्या मनातलं प्रेम होतं, ती माझ्यातलं प्रेम.
प्रेम असतं, प्रेम मिठी बिटी मारून असतंय, हे असं कानाखाली मारून नसतंय.
मग तुम्ही मग उद्या जाऊन परत तुम्ही हा विचार केला नसता, मग जीव देतो आणि ही देतो, हा विचार केला नसता ना परत तुम्ही, त्यामुळे मारलं मी.
ही कसं लेकरांना मला, एक मिनिट, माझ्या लेकरांना मला आल्याला कशी केलं, कशी बसली हा म्हणजे अजून पण तू सुधारणार नाही.
हो ते लेकराचं लगेच आता बोलू नका तुम्ही. मिठी मारली ना तर ही तुम्हाला अगोदर कळायला पाहिजे नव्हतं, जीव द्यायला चाललं होते ना तेव्हा तुम्हाला कळायला पाहिजे नव्हतं या लेकरांना कोणाकडे बघावं म्हणून.
मग काय माझी इज्जतच काय राहिली नव्हती तर मी काय करणार मग?
मग ठीक आहे ना, ओ का
तू कुठे माझी इज्जत ठेवली का? तू मला कुठे किंमत देत होती का?
बरं आता त्या सगळ्या गोष्टीसाठी मी सॉरी म्हणते, बस हात जोडून मी माफी मागते तुमची. आता इथून पुढे माझ्यासोबत तुमच्यासोबत असं काहीच होणार नाही, बस.
आता तर नीट राहणार का?
मलाच अजून विचारते आता तर नीट राहणार.
मी नीट राहते.
मी पहिल्यापासून नीट राहतोय, तू फक्त तुझ्यात सुधारणा कर. मी चांगला, माझे मला चांगलं कळतंय कसं राहायचं कसं नाही.
ठीक आहे.
ती काल तरी एवढं रडून रडून व्हिडिओ काढत होती, पण मी आल्यावर कुठं रडू गेलं तुझं?
तुम्ही आले म्हणून मला खुशी, आनंद झाला ना.
हा बरोबर आहे.
आनंद झाला. आनंद झाल्यावर तुम्हाला बघवणार नाही. रडते ना रडते ते दिसतं तुम्हाला. आनंद झाला ती मला मनातून फार आनंद झाला तुम्ही घरी आले परत, त्यामुळे मी तुम्हाला आणलं.
या असला आनंद काय?
हो.
मग मी पण तुला असं एक हाणतो की.
<laughs>
हा
बरं ठीक आहे, ठीक आहे. आता फिटम फिट, फिटम फिट बस.
काय पिठान पीठ? पिठान पीठ नाही ना, अजून एक मारायची मला, ह्याच्या आधी पण मारलेली ती.
मग
हा काय बात झालं?
आता बस झालं, बस.
हाणती का अजून एक?
बरं आता बस.
लागतंय ना?
बरं ठीक आहे ना, आता बस की मग आता बस झालं, झालं संपलं ना.
लागतंय ना?
आता राग शांत झाला.
नाही अजून झालं, मला अजून मारायचं.
<laughs> बस झालं ना आता राग शांत. आता नीट घरात राहावा, सुखानं राहावा, भांडण करू नका. फोनवर बोलायचं कोणाला बोलायचं त्याला फोनवर बोला.
अजून पण बघितलं का? अजून पण बघितलं का? किती म्हणजे मस्ती तुझ्या अंगात लय.
<laughs>
जरा नीट राहा जरा अजून पण.
बरं ठीक आहे, मी नीटच राहते, तुम्ही पण नीट राहा.
काय
आता माझ्याकडनं एकच शब्द निघतोय ना हजार वेळा की मी नीट राहते, तुम्ही पण नीट राहा, बस.
कॅमेरा लावलाय तिथं. मित्रांनो, हिने मला चापटा मारल्या होत्या, मी पण हिला चापटा मारल्या. कारण का माहितीये का, हिने
अशी कामं करता घरी येताना पण कॅमेरा लावता म्हणजे बघितलं का, बघितलं का?
बघ आता मला बघायचं होतं, तुझं रिॲक्शन काय येतंय.
तुम्ही काय म्हणता सोशल मीडियावर तू आणती, आणि ह्याच्यामुळेच खरं तर पेटतं आपलं. चल ठीक आहे, आता मला काय भांडण करायचं नाही या विषयावर.
हा झालं गेलं ते विसरून.
ठीक आहे, तुम्ही दाखवलं ना.
तर मित्रांनो, आता आमची फॅमिली पूर्ण एकत्र आली.
<laughs>
ते आमची आरू. आरू छान वाटलं तुला बाळा?
रडत होती ती, तुम्ही नव्हते तेव्हा.
रडत होती तू?
झोपेतून रात्रीची उठत होती.
होय, उठत होती तू?
हो, डचकून.
नाही, इथून पुढे नाही घर सोडून जाणार. मम्मीला पण नीट सांग, तू पप्पासोबत भांडू नको म्हणून. मम्मीला एक चापट मार तू, तुझ्या हिच्या मम्मी घरी सोडून गेलो तू.
नाही मारणार नाही ना, नाही नाही म्हणते तिनं, नाही.
मार एक मार, मार की ग. नाही मारत?
पोरीला काळजी आहे माझी.
हा पुरीला, पुरीला माझी काळजी होती म्हणून पप्पा पप्पा करून रडली.
हा. बरं ठीक आहे, आता
माझं बाळ किती रडलं माझ्यासाठी. इथून पुढे खरंच भांडण करू नको. अजून दोन चापट राहिली ती, अजून दोन चापट.
तुम्ही पण करू नका. <laughs> आता बाद झालं ना.
तू माझ्या तोंडावर चहा टाकायला ती राहिली की एक मिनिट थांब.
चहा वतताय तोंडावर, मग पाणी वतताय का अंगावर?
पाणी वतलं अंगावर. अरे माझ्या तोंडावर चहा वतला होता का नाही?
मी उकळता चहा फेकीन, ती तर कमी गरम होता, आता उकळता चहा तोंडावर फेकीन.
वतला होता का नाही पिलू? मग चहा पण होत होती की, म्हणजे फिटान फिट करायचं ना सगळ्या गोष्टीचं.
ना आता बस, आता बस मित्रांनो, आता भांडण मिटलेली आहे, बस.
काय आता आयफोन घ्यायचा आहे का?
आता घ्यायचंय मला आयफोन.
बघितलं का हे अजून पण म्हणजे
आता माझा फोन फोडला म्हटल्यानंतर फोन नको का मला?
दुसरा घेऊन येतोय, साधा घेऊन येतो.
नको, आयफोनच पाहिजे. आता आहेत पैसे, गाडी विकली म्हटलं असं तर मी बदनाम झालेच, मग आता घेऊन बदनाम करून टाका की.
बघितलं का? तरी पण म्हणजे सुधारायचं नाव कसलंच घेत नाही की मला आयफोन पाहिजे.
नाही
अजून पण ती म्हणती आयफोन घेऊन देतो, पण बारकावाला घेऊ आयफोन, तसला मोठा भेटू नको.
नाही, बारकावाला नाही, जी म्हणते ती घेऊन द्यायचं. तुम्ही माझ्यासाठी गाडी विकली ना, आता दुनियाभर तर मलाच म्हणतात की तुझ्यासाठी गाडी विकली तर ठीक आहे, माझ्यासाठी गाडी विकली तर मला जी पाहिजे ती घेऊन द्या.
त्या पैशात दुसरं काय तर करू तू. मग आज तुला एक गोष्ट तुझ्यापासून मी लपवली होती, मी त्यातले निम्मे पैसे माझ्याकडे करत झाले.
नको, मला आयफोनच पाहिजे. कळलं का? मला माहितीच होतं ही उधळपट्टी तुम्ही जिथं जाऊन केली आहे ना, आता मी करू नको, तुम्ही भांडायला तुम्ही भांडायला मजबूर करता.
करणार आहे अजून भांडण जा अजून घर सोडून. नाही सोड सर. नाही अजून तुला माझी किंमत काही नाही. मी आता माझ्या पुरीला घेऊन जातो. सोड सोड सोड.
बरं बस आहे, पोरीला सोडून इथं काय करायचं ते करा. <laughs>